सकाळी मुंडे दानवेंसह चौघे,संध्याकाळी महाजन मुनगंटीवारसह 6 जण, फायरब्रँड टीम तैनात. भाजपकडून आता विरोधकांना रोज प्रत्युत्तर. लोकसभेच्या निवडणुकीत विरोधकांच्या प्रचाराचा फटका बसलेल्या भाजपने आता विधानसभेच्या तोंडावर सावध पावले उचलत विरोधकांना जशास तसं प्रत्युत्तर देण्याचं ठरवलंय. भाजपकडून रोज आता सकाळ संध्याकाळ विरोधकांच्या टीकेवर प्रत्युत्तर देण्यात येणार आहे. त्यासाठी 10 जणांची फायरब्रँड टीम तैनात करण्यात आली. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी ही घोषणा केली. भाजपकडून रोज सकाळी 9 वाजता प्रतिक्रिया देण्यासाठी 4 जणांची टीम जाहीर करण्यात आली. त्यामध्ये नवनिर्वाचित आमदार पंकजा मुंडे, आशिष शेलार, प्रवीण दरेकर आणि माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचा समावेश आहे. तर संध्याकाळी 4 वाजता प्रतिक्रिया देण्यासाठी भाजपकडून 6 जणांची टीम तैनात करण्यात आली. त्यामध्ये राज्याचे मंत्री सुधीर मुनगंटीवार, गिरीश महाजन, माधव भंडारी चव्हाण, अतुल भातखळकर आणि राम कदम हे 6 नेते प्रतिक्रिया देणार आहेत. विभागवार बोलण्यासाठी भाजपकडून 20 नेत्यांच्या तगड्या टीमची घोषणा करण्यात आली. भाजपच्या विभागीय टीममध्ये केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, माजी केंद्रीय मंत्री भारती पवार यांचा समावेश आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.